चंद्रनील सोशल फाउंडेशनतर्फे पालिकेच्या पाच शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. याप्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक सुशील बंदपट्टे व महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीकांत सोनकवडे, राजाभाऊ कलकेरी, अशोक यंपुरे, संतोष इरकल, दीपक जाधव, भीमाशंकर बंदपट्टे, श्याम मुद्दे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आले. मान्यवर प्रमुख अतिथींचा सत्कार झाल्यानंतर विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम मनपा शाळा क्रमांक 2 मध्ये पार पडला. चंद्रनील तर्फे गेल्या 8 वर्षापासून सदरचा अभिनव उपक्रम राबविण्यात येत आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात शाळेच्या विविध शैक्षणिक उपक्रमाची माहिती दिली.
त्याबद्दल मी सर्व आमच्या मनपातील शिक्षकांतर्फे आपले आभार मानते. सरांना 2023 साली सरांनी शाळेच्या पहिल्याच दिवशी आमच्या ह्या सर्व शाळेंना त्यांनी आपल्या वडिलांच्या प्रित्यर्थ दप्तर वाटप केलेलं आहे आणि दप्तर पण एवढे दर्जेदार क्वालिटीचे आहेत सरांचे आणि एकच साईज, छोटा असेल तर छोटा, नाही तर सगळ्यांना सेम. तर दातृत्व आहे त्यांच्यासारखं आणि नावाप्रमाणेच ते आहे. आणि 2023 साली दप्तर वाटप केलं. पुन्हा 2024 साली सरांनी सकाळ समूहातर्फे एक 10-10 विद्यार्थी सर्व मनपा शाळेतील घेऊन त्यांना दर शुक्रवारी आम्हाला पेपर येत होते सर.
मनपा शाळा क्रमांक 2, 3, 21, 16, 29 व वारद मड्डी या शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग देण्यात आल्या. प्रारंभी बँड पथकाच्या निनादात सर्वांचे स्वागत करण्यात आले. आपल्या हातून गोरगरीब विद्यार्थ्यांची सेवा घडावी, त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी, असे प्रतिपादन चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक सुशील बंदपट्टे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
माझे वडील पण माझ्या घरातले पहिले शिक्षक आहेत. म्हणजे त्यांचं शिक्षण पहिल्यांदा झालं आणि त्यांनी ठरवलं की आपल्या मुलांना किमान दहावी तरी पास करूया किंवा दहावीपर्यंत तरी शिक्षण देऊया. आणि देवाची कृपा की आमचे सगळे आम्ही चारही भावांना शिकलो. आणि वडिलांची ती इच्छा होती की बाबा घरातला एखादा विद्यार्थी घडला तर ते घर बांधणी, ते कुटुंब बदलतं. त्याच हेतूने आज आपल्या आपल्याला माहिती आहे की राज्य शासनाकडून पण बरीचशी मदत विद्यार्थ्यांना होत असते, जसे की पाठ्यपुस्तक असेल, गणवेश असेल.
या कार्यक्रमाचे दोनही प्रमुख अतिथी हे शिक्षकांची मुले असण्याचा दुग्ध शर्करा योग साधण्यात आल्याचे चित्र पाहायला मिळाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणातून महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत कार्यक्रमाचे कौतुक केले.
मला अजूनही आठवतं की ह्या शाळेत मी डायरेक्ट दुसरीत आलो. पहिलीची परीक्षा वगैरे मी दिली नाही. आज तुमच्या ह्या सगळ्या पोरकर मुलांचं बघितल्यानंतर माझी आठवण झाली माझी पण बालपणाची. तर मला आठवतं की इन्स्पेक्शन असतं ना, त्यावेळेला दुसरीत मी बसायचो आणि पहिलीत माझं नाव होतं. तर इकडून जो पहिला वर्ग होतो तो पहिलीचा होता आणि हा इकडे दुसरीचा वर्ग होता. आणि पहिलीच्या इन्स्पेक्शनच्या तासाला त्या पहिलीच्या वर्गामध्ये मी बसवलं आणि त्यावेळेला तुमची जी मुलं आहेत का नाही, ते बंदूक घेतो, काहीतरी गाणं वगैरे बोलणं बोलवलं आणि त्यांच्यात जी मुलं होती ना तुमच्यासारखी, तर त्या मुलांसारखं मला करता येत नव्हतं, कारण मी ते कधी बघितलं नव्हतं. तर मी पहिल्यांदा सरांचं आभार मानतो की त्यांनी अशा शाळेमध्ये येऊन अशा पद्धतीने मदत करतात आणि त्यांनी असंच इतर ठिकाणी पण मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला परत एकदा धन्यवाद देतो. त्यांनी मला बोलवल्याबद्दल, सन्मान केला याबद्दल त्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेखा मैत्रे, सुनीता वाघमारे, शंकर नरहरे, बिराजदार मॅडम, हिंगणे सर, कीर्ती शाबादे यांनी मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आसमा मुंडे यांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक झाडकर सर यांनी केले.